वर्षावास दिनानिमित्त सांगली जिल्ह्यातील दीपस्तंभ सांस्कृतिक विहार आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे एक दिवसाचे धम्म शिबिर संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जगन कराडे होते. दिग जाणू सुत्त या विषयावर प्रोजेक्टद्वारे अमित मेधावी, सुनील भोसले, उदय कांबळे, नितीन नेचकर यांनी तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मार्गदर्शन केले. सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून बुद्ध वंदना घेण्यात आली. त्यानंतर अनोळखी व्यक्तींची आपसात ओळख करून घेण्याबाबत चर्चा झाली.
चरे सुचरितं न तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परं च. न तावता धम्मधरो यावता बहुभासति यो च अपं सुत्वानं धम्मं कायेन पस्सति होति यो धम्मं पम्मज्जति. नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु साधु साधु.
सर्वांना सविनय जय भीम. मी आयुष्यमती प्रतिभा दयानंद कोलप. आजचा हा कार्यक्रम एकदम विस्तारितपणे आणि एकदम मुद्देसूदपणे करण्यात आलेला आहे आणि त्या सर्वांनाच आवडलेला आहे. मी सुद्धा याच्यामध्ये पहिल्या सत्रापासून त्याचा आनंद घेतलेला आहे आणि मला पण असं वाटतं की असे कार्यक्रम होणे खूप गरजेचं आहे. हे एकदम सोप्या आणि साध्या भाषेमध्ये सांगितलं तर सर्वांना तो मुळापासून धम्म म्हणजे काय आहे हे समजेल आणि हे समजल्यानंतर माणूस आपल्या म्हणजे कौटुंबिक जीवनामध्ये आपलं कुटुंबाचा उद्धार करीत असताना आपल्या मुलाबाळांना त्याचं कसं म्हणजे हे देईल, ज्ञान देता येईल त्यांना, असं मला वाटतं.
तथागत बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी लोककल्याणासाठी जो उपदेश केला तो उपदेश त्यांच्या त्रिपिटक ग्रंथामध्ये संग्रहित आहे. त्या एका उपदेशाचं विवेचन आजच्या शिबिरामध्ये करण्यात आलं. गृहस्थी जीवन जगत असताना आम्ही कसं आनंदी आणि सुखी जगावं हा प्रश्न दिगजानू नावाच्या एका उपासकाने तथागतांना केलेला होता. त्या प्रश्नाला उत्तर देताना तथागतांनी चार गोष्टी सांगितल्या की इहलोकासाठी उपयोगी पडतील आणि चार गोष्टी सांगितल्या ज्या भविष्यासाठी उपयोगी पडतील. त्यामध्ये सुरुवातीला त्यांनी सांगितलं की प्रयत्नपूर्वक संपत्ती कमवली पाहिजे, त्या संपत्तीचं उपभोग घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट सांगितली की संपत्तीचं संरक्षण केलं पाहिजे. तिसरी गोष्ट सांगितली की कल्याण मित्रांची संगती केली पाहिजे. आणि चौथी गोष्ट सांगितली की जी संपत्ती येणार आहे आणि ज्या प्रमाणात खर्च होणार आहे त्याचा ताळमेळ बसला पाहिजे. या गोष्टी साध्य केल्या तर गृहस्थी जीवन सुखी होऊ शकतं. त्याचसोबत आंतरिक जीवन चांगलं बनण्यासाठी श्रद्धा संपत्ती असायला पाहिजे. जे तीन रत्न आहेत, बुद्ध, धम्म आणि संघ, यावरती विश्वास पाहिजे, त्या आदर्शावरती वाटचाल केली पाहिजे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्याग केला पाहिजे. आपल्यामध्ये ज्या अकुशल गोष्टी आहेत त्या अकुशल गोष्टींचा आणि विशेषतः द्वेष आणि लोभाचा त्याग करायला पाहिजे. तिसरी गोष्ट सांगितली की शील संपत्ती, सदाचारी जीवन जगलं पाहिजे. स्वतः इतरांना कोणत्याही प्रकारची हानी न करता स्वतः आनंदी जगून इतरांच्या जीवनात आनंद निर्माण केला पाहिजे. आणि शेवटची गोष्ट सांगितली प्रज्ञासंपत्ती. जीवनामध्ये दुःख आहे, त्याला कारण आहे, दुःख नष्ट होतं आणि दुःख नष्ट होण्याचा मार्ग आहे, याचं आकलन होणं म्हणजे प्रज्ञा आहे. जीवनातल्या अनित्यतेवर चिंतन करून आपण सुखी समाधानी जगू शकतो, हा आशावाद तथागत बुद्धांनी गृहस्थांना दिलेला आहे. तर आज या सांस्कृतिक भवनमध्ये सर्व लोकांच्या उपस्थितीमध्ये अतिशय सुंदर पद्धतीनं वर्षावासाच्या निमित्तानं हे धम्मशिबिर पार पडलेलं आहे.
आज आमच्या दीपस्तंभ सांस्कृतिक संघाच्या वतीनं वर्षावासाच्या निमित्तानं आज हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याला सर्व जे वक्ते होते त्यांनी सविस्तर धम्माविषयी माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. तसेच आजच्या या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध बांधव आणि भगिनी उपस्थित राहिले, त्यांचेही मी सर्वांचं हार्दिक हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
दीपस्तंभ सांस्कृतिक संघ यांच्या वतीनं एक विशेष धम्मशिबिर दिगजानुसुत्त या विषयावर सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे शिबिर घेण्यात आलं. वर्षावासाच्या निमित्तानं जे गृहस्थी आहेत त्यांचं जीवन कोणत्या पद्धतीनं असेल, कोणत्या पद्धतीनं असावं आणि त्याचबरोबर त्यांची मुलं जी असतील त्यांच्यावर संस्कार कोणत्या पद्धतीनं घालावेत याच्यासाठी सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बौद्ध उपासक आणि बौद्ध उपासिका यांच्यासाठी हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये आयुष्यमान अमित मेधावी, त्याच्यानंतर भोसले, कांबळे आणि नेजकर ही यांच्या टीम जी होती, यांनी प्रत्येकाने एक एक सेशन वाटून घेतलेलं जे होतं, त्याच्यामुळं या सगळ्या सेशनमध्ये समजण्यासाठी जे जे दिगजानुसुत्त जे आहे ते कोणत्या पद्धतीनं समजून घ्यायला पाहिजे, त्याचबरोबर जे दोन प्रॅक्टिकल वजा प्रात्यक्षिक अशा स्वरूपाचं जे काही चर्चा या ठिकाणी करण्यात आली, कृतिशील अशा अर्थानं जी काही कृती करण्यात आली, ही कृती म्हणजे दिवसभराच्या असणाऱ्या आपल्या ज्या वेदना ज्या आहेत या वेदना आपण दूर कशा करू याच्यासाठी हे शिबिर गरजेचं आहे, सर्वांच्यासाठी गरजेचं आहे. आणि हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलं, याच्यामध्ये या चौघांनी या ठिकाणी जे मार्गदर्शन केलं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी त्यांनाही म्हणालो आहे की आता आपली जबाबदारी अधिक प्रमाणात आहे. हे केवळ बौद्धासाठीच नव्हे तर सर्वासाठी आहे आणि ते इतरांनीही या गोष्टीचा लाभ घ्यावा अशा प्रकारचं हे कळकळीचं आवाहन करतो. वर्षावासातील कार्यक्रम हे अधिक जोरकसपणे व्हावेत याच्यासाठीही पुन्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो.